मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे ना, त्या गाडीची ऑन रोड जी किंमत आहे ही 18.5 लाखापासून जवळपास 31.5 लाख, म्हणजेच 31,50,000 रुपये किंमत आहे. गाडी आहे tata harrier आणि गाडीचं जे मेजर अपडेट आलं होतं एक वर्षापूर्वी, तर टाटा हॅरियरचा तुम्ही अजूनपर्यंत आपल्या Marathi car news YouTube चॅनलवरती एक पण व्हिडिओ पाहिला नसेल. बट फायनली गाडी आज आपल्यासोबत आहे. टॉप व्हेरियंट असणार आहे. ह्या व्हेरियंटची जर ऑलमोस्ट किंमत पाहिली 30 लाखाच्या आसपास आहे. सध्या जर पाहिलं डिसेंबर महिना आहे, सो तुम्हाला काही डिस्काउंट देखील या गाडीवरती भरपूर असा भेटू शकतो. तर गाडीमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, गाडी चालण्यासाठी कशी आहे, ॲव्हरेज, फ्यूल, then performance कसा आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गाडी आपण चालू आहे. आता गाडी जर पाहिली ना, ही आहे आपल्याकडं ॲटोमॅटिक नाही, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये. येस, मॅन्युअलमध्ये जी चालवण्याची मजा आहे ना ती दुसऱ्या कारमध्ये नाही आहे. आणि शूट करता करता रील पण आम्हाला 2-3 शूट करायच्या होत्या. सो ऑलमोस्ट संध्याकाळ झाली, आमची टीम पण सोबत आहे पूर्ण. सो आता फायनली ड्राईव्ह करूया गाडी. आता मॅन्युअलमध्ये काय, तुम्ही ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये टाटा हॅरियरचे जे व्हिडिओज आहेत ते भरपूर पाहिले असतील बरं का, बट आपल्याकडं मॅन्युअल असणार आहे. आणि जवळपास मी गाडी आहे ना मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये एक 600 किलोमीटर गाडी चालवलेली आहे. सो माझा एक्सपिरियन्स कसा आहे या संदर्भात तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आता तुम्ही पुढे जो हा रोड आहे हा देखील पाहू शकता. तर ती जी मी एक 600 किलोमीटरची ट्रिप केली ना गाडीसोबत, तर फर्स्ट टाईम काय झालं माहिती का, ॲक्च्युली ही गाडी ना मोठी आहे. सो स्टार्टिंगचे एक तास आहे ना माझ्याकडून एक 2-3 वेळा गाडी बंद पडली. बट त्यानंतर गाडीने ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स कसा दिलेला आहे तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करतो. बाकी टाटा हॅरियर जर पाहिली तर ओके, परत एकदा बंद पडली. आता त्यानंतर ना या गाडीमध्ये ॲटो होल्डसुद्धा येतं बरं का. सो जर पाहिलं तर ब्रेक जे आहे ते ॲटोमॅटिक लागतात. सो हे फीचरसुद्धा नक्कीच कामाचं आहे. तर टाटा हॅरियर गाडी जर पाहिली ना तर भारतीय ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमधली एक लेजेंडरी गाडी राहिलेली आहे. आता आम्हाला रिव्ह्यू करता करता पूर्णपणे संध्याकाळ झाली आहे. सो तुम्हाला ओव्हरऑल जो व्ह्यू आहे ना हा ज्यावेळेस तुम्ही रात्रीच्या वेळेस गाडी चालवता त्यावेळेस ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा असतो त्या दृष्टीने देखील तुम्ही ही गाडी नक्कीच आपला जो व्हिडिओ हा पाहू शकता. सो Tata Harrier एक आयकॉनिक गाडी राहिलेली आहे इंडियन ॲटोमोबाईल इंडस्ट्रीमधली. आणि ज्यावेळेस ही स्टार्टिंगला गाडी आली ना, त्यावेळेस भरपूर लोकांच्या ज्या डिमांड होत्या या गाडीबद्दल, ज्या की पॅनोरॉमिक सनरूफ पाहिजे, ॲटोमॅटिक गिअरबॉक्स पाहिजे, थोडंसं अपीलिंग लुक पाहिजे. सो टाटा मोटर्सने त्या बाबतीत थोडासा विचार करून ह्या गाडीमध्ये ना फीचर्स तर भरपूर दिले आणि त्यानंतर मग गाडीचं एक मेजर अपडेट देखील एक वर्षापूर्वी जे आहे ते भारतीय मार्केटमध्ये त्यांनी लॉन्च केलं. तीच गाडी आपल्यासोबत आहे. जसं की तुम्ही जर पाहिलं, इल्युमिनेटेड हा जो लोगो आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. Then नवीन स्टेअरिंग, नवीन इन्फोटेनमेंट सिस्टीम, चांगल्या प्रकारे ही काम करते बरं का. कॅमेरा क्वालिटी तुम्हाला नेक्स्ट लेवल भेटते. 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे. इथे जर पाहिलं, ही सुद्धा जी स्क्रीन आहे ही 10.25 इंचेची आहे. ती सुद्धा रीड करण्यासाठी एकदम इझी आहे. डिजिटल तुम्हाला जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर म्हणजे पूर्णपणे डिजिटल इथे पाहायला भेटतो. आणि आता सध्या कार कंपनीज ॲनालॉगकडून ह्या डिजिटलकडे जे शिफ्ट होत आहे ना, तर पर्सनली मला आहे ना जे आधीचे जे ॲनालॉगमधले मीटर ना, RPM metre असेल, स्पीडोमीटर असेल, ते पर्सनली मला आवडतात. तर <laughs> आता कंपन्या जर पाहिल्या तर थोडंसं जसा काळ बदलतो आहे त्यानुसार हे चेंजेस जे आहे ते करत आहेत. बट ठीक आहे. Then overall view चांगला आहे. तुम्हाला JBLचे जे स्पीकर आहेत ते देण्यात आले. रिअर साईडला एक सब वूफर देखील देण्यात आलेलं आहे. सो म्युझिक क्वालिटी चांगली तुम्हाला ह्या गाडीमध्ये भेटते. पॅनोरॉमिक सनरूफ तुम्हाला देण्यात आलेला आहे. हॅरियर ही जर गाडी पाहिली ना, एक प्रॉपर SUV जो फील आहे हा तुम्हाला देते. आणि मॅन्युअल गिअरबॉक्स जर पाहिलं ना, तो सुद्धा गाडीमध्ये जर पाहिलं तर चांगल्या प्रकारे काम करतो. मला थोडासा क्लचचा जो ट्रॅव्हल आहे ना या गाडीचा जास्त वाटलेला आहे बरं का. म्हणजे तो प्रेस जो आपण करतो ना तो भरपूर जास्त आहे असं वाटतं नॉर्मल कारच्या तुलनेत आपण जर विचार केला. जसं की या गाडीच्या कॉम्पिटिशनमध्ये आपण जर पाहिलं तर जीप कंपास असेल किंवा जी हेक्टर आहे MGची, त्या गाड्यांच्या तुलनेमध्ये ह्या गाडीमध्ये मला थोडासा तो जो गॅप आहे तो जास्त जाणवलेला आहे. थोडासा हार्ड पण वाटतो बरं का, पण जास्त नाही आहे. यूज टू झाल्यानंतर तुम्हाला काय वाटणार नाही, बट हार्ड हा मला तरी सध्या ह्या गाडीमध्ये वाटतोय. ACचा जो परफॉर्मन्स आहे ना तो चांगला आहे. वायरलेसली तुम्ही अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले जे आहे ते गाडीचं तुम्ही इथे कनेक्ट करू शकता. Then बाकी तर व्हेंटिलेटेड सीट तुम्हाला गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. 4 वे ॲडजस्टेबल आहे. Co driver side, driver side 6 way तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. याच्यामध्ये मेमरी फंक्शनसुद्धा जे आहे ते गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे.
बाकी इंजिनबद्दल बोलूया तर 2000 CCचं जे 4 सिलेंडर डिझेल इंजिन आहे, फिएट सोर्स, जे की जीप कंपास देखील वापरते. Then MG हेक्टरसुद्धा जे इंजिन आहे हेच सेम इंजिन जे आहे ते MG हेक्टरमध्ये सुद्धा आहे, कारण की टाटा मोटर जे आहे ते हे फिएटकडून सोर्स इंजिन आहे. टाटा मोटरचं स्वतःचं इंजिन अजून नाही आहे. त्यांच्या स्मॉल सेगमेंटमध्ये जर पाहिलं नेक्सॉनमध्ये किंवा टियागो टिगॉरमध्ये, पंचमध्ये त्यांचे स्वतःचे इंजिन आहेत. But I wish Tata मोटर्सचं एक चांगलं जे इंजिन आहे, म्हणजे हे तर चांगलंच आहे, नो इश्यू, बट स्वतःचं टाटा मोटरचं एखादं चांगलं इंजिन जर असेल तर त्यांना देखील कॉस्ट कटिंग करण्याच्या बाबतीत आहे ना, स्वतःचं इंजिन असेल तर मग तिथे जी कॉस्टिंग आहे ती देखील बऱ्यापैकी कंट्रोल करता येते. ह्या इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे तो चांगला आहे, तुम्हाला पिकअप चांगला भेटतो, जे NVH level आहे त्या कंट्रोलमध्ये आहेत, जास्त नॉइझी हे इंजिन नाही आहे. आणि तुम्ही लाँग ट्रॅव्हल देखील करू इच्छिता गाडीसोबत तर बिंदास करू शकता. ब्रेकिंग गाडीची चांगली आहे. Then आपण जर इंजिनच्या बाबतीत बोलायला गेलो तर आपण पॉवरबद्दल बोलूया. 168 BHP 350 न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे ना हा गाडी जी आहे ते ऑफर करते. आणि तो तुम्हाला आहे ना ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवता ना त्यावेळेस रोडवरती जाणवतो देखील. आता इथे जर पाहिलं कॅमेरा जो आहे तो ऑन होऊन गेला, बट ज्यावेळेस आपण अशा अननोन ठिकाणी जातो ना आणि तिथे मल्टिपल रोड जातात तर मॅप वगैरे लावला असेल तर मॅप इथनं गायब होऊन जातो. सो I wish इथं थोडासा जो मॅप आहे ना हा दिसायला पाहिजे ज्यावेळेस आपण इंडिकेटर देतो. पण ज्यावेळेस इंडिकेटर बंद होतो तेव्हा अगेन तुमची जी स्क्रीन आहे ती ऑन होऊन जाते. बाकी मायलेजबद्दल बोलूया गाडीच्या. मी ज्यावेळेस माझी 600 किलोमीटरची ट्रिप ज्यावेळेस मी छत्रपती संभाजीनगरला पुण्यावरनं गेलो होतो ना, तर पैठणला मी ॲक्च्युली गेलो होतो, तर तिथे गाडीने जवळपास मला 16चं जे मायलेज आहे ते दिलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या गाडीचा तुम्ही जर विचार केला ना तर डिझेलमध्ये जे ॲव्हरेज भेटलेलं ना ते नक्कीच चांगलं आहे. मी टँक टू टँक काढण्याचा देखील प्रयत्न करणार होतो, बट फॅमिलीसोबत असल्यामुळे मला काही ते जमलं नाही. बट ऑडोमीटरवरती आहे ना 16, 16.5 म्हणजे 16.5चं जे मायलेज आहे ते इथे शो करत होतो, जे की माझ्या मते चांगलं जे मायलेज आहे एवढ्या मोठ्या गाडीला चांगलं जे मायलेज आहे हे तुम्हाला ही गाडी ऑफर करते. बाकी हा कलर जर पाहिला तर थोडासा येलोइश कलर आहे. आतमध्ये तुम्हाला जो लेआउट आहे तो देखील भरपूर ठिकाणी तुम्हाला तो येलो जो टच आहे हा पाहायला भेटतो. जे मटेरियल यूज झालेले आहे ना ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं जे मटेरियल आहे हे तुम्हाला ह्या गाडीमध्ये पाहायला भेटतो. ओव्हरऑल तो जो एक प्रीमियम फील आहे ना हा नक्कीच येतो. बाकी रिअर साईडला 3 व्यक्ती बसू शकतात, चांगला स्पेस आहे. 6 एअरबॅग तुम्हाला ह्या हॅरियरमध्ये जे आहे ते ऑफर केले जातात. ऑलरेडी गाडीचं क्रॅश टेस्ट झालेलं आहे. सो सेफ्टीमध्ये जर पाहिलं तर गाडी नक्कीच चांगलं जे रेटिंग आहे, 5 स्टार रेटिंग या गाडीने आणलेलं आहे. सो एक चांगलं जे पॅकेज आहे ओव्हरऑल 30 लाखाच्या बजेटमध्ये एक 5 सीटर गाडी तुम्ही जर घेऊ इच्छिता तर माझ्या मते ऑप्शन चांगला आहे. आणि I wish Tata motor थोडंसं जे गाडीचे फिट अँड फिनिश लेवल आहे त्याच्यावरती थोडंसं अजून देखील काम करणं गरजेचं आहे. कारण की ह्या गाडीमध्ये तर तसा कुठलाही इश्यू नाही आहे बरं का, बट जो पॅडल आहे ना, जो क्लच पॅडल आहे त्याच्यावरचा जो रबर आहे ना तो निघालेला होता, जो की मी पुन्हा एकदा बसवला. बट म्हणजे असे काही पार्ट आहे ना जे निघतात यूज टू झाल्यानंतर. आता ही गाडी जर पाहिली 17,300 ऑलमोस्ट किलोमीटर जे आहे ते झालेली आहे. सो त्यामध्ये तुम्ही जर विचार केला तर मग काही फिट अँड फिनिशचे जे गाडीमध्ये पॉईंट्स आहेत ते थोडेसे इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. जसं की मला हा जो पॅडलचा जो रबर आहे हा निघालेला होता गाडीमध्ये, सो मी तो पुन्हा एकदा बसवला. असे काही छोटे छोटे पॉईंट्स आहेत ज्याच्यामध्ये टाटा मोटर जे आहे ते थोडंसं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि I wish Tata motor Harrier किंवा सफारीमध्ये एक 4x4 model जे आहे ते आणेल आणि ती जी कमी आहे टाटा मोटरच्या SUVच्या लाईनअपमध्ये 4x4ची ती पूर्ण होईल. कारण की भरपूर कंपनीज बोलतात आम्ही SUV विकतो, SUV विकतो, बट SUVचा खरा फुल फॉर्म हा असतो की 4x4. जर तुम्ही 4x4 दिलं गाडीमध्ये तर मग ती प्रॉपर गाडी ऑफरोडिंगसाठी सुद्धा कॅपेबल होते आणि आपण मग खराब रोड असेल त्या ठिकाणी सुद्धा गाडी जी आहे ते घेऊन जाऊ शकतो. सो असा काय रिव्ह्यू होता जो की टाटा हॅरियर आज आपल्यासोबत होती. सो मागच्या 4-5 दिवसापासून मी गाडी चालवलेली आहे. तुमचे काय ओपिनियन आहे या गाडीच्या संदर्भात कमेंटमध्ये सांगा आणि टाटा हॅरियरबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या गाडीवरती पाहिजे हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.